असं राहिलं. ह्या आता हे दुसऱ्याच्या ह्याच्या जे दिसते की नाही, हे उपसरपंच आहेत.
अरे अर्धे पाच सहा जणांना.
हा, सहा जणांच्या वर. एकाच कुटुंबातले ते चारी पाच भाऊ एकत्र झाला.
हो हो उष्माघातानं वारले. आता हे उष्माघाताचं प्रमाण वाढल्यामुळे थोडं पाणी गिरी असं माझा डॉक्टर आणि तहसीलदार बोललोय मी आता. तहसीलदार येत आहे लगेच, तासभर तहसीलदार येतील, डॉक्टर येतील, ते करून देतील पंचनामे वगैरे, पी एम बी करून देतील.
पेक्षा जास्त शेळ्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झालेला आहे, काय सांगाल?
या मृत्यूचे प्रमाण आज सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली. माझी सर्व पशुपालकांना या संबंधामध्ये याची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदल्याचा प्रस्ताव पण आपण तयार करतो. माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहे त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावा. याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व एल एस एस आणि एल डी ओला सूचना करण्यात आलेला आहे. खाजगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन, जसे आपल्याकडे म्हशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे, गोठे असणं पाहिजे, शेड नेट असणं पाहिजे, त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असणं पाहिजे. आज आपल्याकडे सत्याऐंशी गावामध्ये एकशे एक टँकर चालू आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जनावरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेला आहे. टँकरचे जो काही चालक आहे त्यांना सूचित करण्यात आले आहे की फक्त एकच ठिकाणी ना टाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जनावरांसाठी पण बांधून बांधून देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावा. ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता, परंतु आज परत अपील करतो की संबंधित जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत आहे की नाही आपण याची काळजी विशेषतः घेण्यात यावा, शेड उपलब्ध करून देण्यात यावा आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपले एल डी ओनी आपल्याला सांगितलं असेल त्या सगळे बाबीचे आपण पालन कठोरपणाप्रमाणे करावं. तसंच माझी सर्व आईला विनंती आहे, आशा वर्कर्सला विनंती आहे की लहान मुलं जे शून्य ते सहा महिन्याचे वयोगटाचे आहे त्याच्या व्यवस्थित ब्रेस्ट फीडिंग जो सायकल आपले संबंधित डॉक्टरांनी आपल्याला ठरवून दिला असेल त्याप्रमाणे करावा. काही ठिकाणी दोन तास असेल, काही ठिकाणी तीन तास असेल, तर त्या आपण व्यवस्थित करून देण्यात यावं. रिपीटेड सायकल आपण वेळेवर आपण ब्रेस्ट फीडिंग करण्यात यावं. त्यांना कुठल्याही प्रकारची डिहायड्रेशन होऊ नये याच्यासाठी ब्रेस्ट फीडिंग शून्य ते सहा वयोगटाच्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्याची काळजी घ्यावा. उन्हामध्ये सकाळी साडेनऊ दहा पासून संध्याकाळी साडेसहा पर्यंत लहान मुलांनी बाहेर अजिबात पडू नये याची दक्षता प्रत्येकाने संबंधितांनी घ्यावी.